लावतोय का रे व्हिडिओ?
एनसीपीशी संघर्ष आम्हीच केला, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. आपण नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेल, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
नाही नाही, पण
एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. आणि ते येणारही नाही हो. ते काय आमच्याकडे येणार आहेत, कशा करता तुम्ही उगीच त्यांना आपलं. आणि म्हणजे एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. शेवटी पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून काही गोष्टी केल्या असल्या तरी देखील सांगतो, भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. हा जो सिंचन घोटाळा आहे, या सिंचन घोटाळ्याची चौकशी आमचं सरकार पूर्ण करेल आणि याच्यातले जे जे दोषी असतील, जे जे कुठले असतो, राष्ट्रवादीचे असो, इतर कुठल्या पक्षाचे असो.
एक आमचे नेते परदेशामध्ये गेले, आमचे मंत्री होते, तिथल्या एका मंत्र्याला भेटले. भेटल्यानंतर त्या मंत्र्यांनी त्यांना चहा प्यायला घरी बोलावलं. त्याच्या घरामध्ये गेल्यानंतर त्याचा मोठा बंगला पाहिला. तो बंगला पाहिल्यानंतर यांनी त्याला विचारलं, एवढा मोठा बंगला कसा? म्हणाला चला पाठीमागे. आपल्या मंत्र्याला घेऊन पाठीमागे गेले. मंत्र्याला त्यांनी सांगितलं, म्हणे ती नदी दिसते, म्हणे दिसते, त्याच्यावर पूल दिसतोय, म्हणे दिसतोय, म्हणे त्यातले 10% हा बंगला बांधला. एक वर्षानंतर तो विदेशातला मंत्री आपल्या देशामध्ये आला आणि आपल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मंत्र्याला भेटला. यांनी देखील त्याला चहा पिण्याकरता घरी बोलवलं आणि आल्यानंतर तो पाहतो तर काय, ओबामाच्या व्हाईट हाऊस पेक्षा देखील मोठा बंगला या आपल्या मंत्र्याचा. त्यांनी त्याला म्हटलं, अरे फारच तुमची प्रगती दिसते. नाही म्हणे, तुम्हीच गुरुमंत्र दिला, चला पाठीमागे. आपला मंत्री त्यांना पाठीमागे घेऊन गेला आणि त्या विदेशातल्या मंत्र्याला म्हणाला, ती नदी दिसते? म्हणे दिसते. त्याच्यावर पूल दिसतोय? म्हणे नाही दिसत. कसा दिसेल? 100%. maharashtra मध्ये जो सिंचनाचा घोटाळा अजित पवारांनी केला तो असाच केला. धरणं केवळ कागदावर आहेत आणि 100% तिजोरीमध्ये गेले. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं नाही, पण अजित पवारांच्या तिजोरीत मात्र सगळा पैसा गेला. अशा प्रकारचं नेतृत्व या maharashtra ला मिळालं आहे.
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 पिसिंग. सिंचन घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग.
कुणाचा ऐकवायला नाही.
वा रे, किती खोटारडा माणूस आहे. खोटारडेपणा आहे की नाही? ओबीसींना आरक्षण दिलं नाही तर मी राजकारण सोडून देईल. तुम्ही पाहिलं की नाही आमच्या raj thackeray साहेबांच्या भाषेत लावर येतो व्हिडिओ. राजकारण सोडलं का? विदर्भ वेगळा झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. लग्न केलं की नाही केलं? प्रत्येक गोष्ट तुम्ही या ठिकाणी पाहिली. हे केलं नाही तर राजकारण सोडेल, हे केलं नाही तर लग्न करणार नाही, हे केलं नाही वाटेल ते शिक्षा होईल. पण एकही काम या maharashtra मध्ये सांगितलेला शब्द दिलेला केला नाही.
लाव रे तो व्हिडिओ. खडसेंनी भर सभेत दाखवले फडणवीसांचे जुने व्हिडिओ. जळगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची स्वाभिमान सभा पार पडली. या सभेत बोलताना एकनाथ खडसे यांनी भाजपवर हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचा जुना व्हिडिओ लावत टीका केली आहे. व्हिडिओ दाखवल्यानंतर सभेच्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी कधीही आश्वासन पूर्ण केलं नाही. आता व्हिडिओ बघितले ना, फडणवीस एकदम खोटारडा माणूस आहे. ओबीसी आरक्षणाबद्दल खोटं बोलले. विदर्भ वेगळा झाला नाही तर लग्न करणार नाही म्हटले होते, मात्र त्यांनी लग्न केलंच. आज मराठा समाजाला मूर्ख बनवण्याचं काम सुरू आहे. सरकार भावनांसोबत खेळत आहे. तिघांचं सरकार, एक सिनियर, एक ज्युनियर, दोन बायका आणि फजिती ऐका, अशी टीका एकनाथ खडसे यांनी यावेळेस केली. अजित पवार बोलेल ते करणारा नेता, मात्र आता त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही. क्या हालत बना दी. आता तुमच्या सहीनंतर फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांची सही, तुमचा स्वाभिमान कुठे गेला, असा प्रश्न एकनाथ खडसे यांनी उपस्थित केला. वापरा आणि फेकून द्या ही भाजपची नीती आहे. याच मैदानावर शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला. लोक जमले, पण अंगणवाडीचे इतर कर्मचारी देखील आले. काहींना हप्ते देऊन आणलं. तुम्हाला हप्ते दिले का? तुम्ही कोणासाठी आलात? तुम्ही भविष्यातील पंतप्रधानासाठी आलात, असं एकनाथ खडसे म्हणाले. खडसे म्हणाले, राष्ट्रवादीवर भ्रष्टाचाराचा आरोप केला गेला. ज्यांनी माझ्यावर आरोप केले ते मंत्री झाले. एका भ्रष्ट अधिकाऱ्यासाठी माझ्या विरोधात ठराव केला. आता खोक्यांमुळे माज आलाय, मस्ती आली आहे, असं म्हणत राज्याच्या राजकारणात गेल्या काही दिवसांमध्ये पक्षांतराला वेग आलेला आहे. अशातच भाजपने राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार एकनाथ खडसे यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये गेलेल्या पदाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भुसावळमध्ये राष्ट्रवादीला हा मोठा धक्का बसलेला आहे. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांच्यासोबत भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले 5 माजी नगरसेवक पदाधिकारी पुन्हा स्वगृही म्हणजेच भाजपमध्ये परतल्यात.
त्यामुळे राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का मानला जातोय. आमदार संजय सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये या नेत्यांचा पुन्हा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे आणि हा खडसे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. भाजपच्या 9 नगरसेवकांनी माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या नेतृत्वात आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र यात आता 5 जणांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केला. प्रभारी नगराध्यक्ष प्रमोद नेमाडे, माजी नगरसेवक बोधराज चौधरी, माजी नगरसेविका शैलजा नरखेडे यांचे पती पुरुषोत्तम नरखेडे, माजी नगरसेविका शोभा नेमाडे यांचे पुत्र दिनेश नेमाडे व अनिकेत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 9 माजी नगरसेवकांपैकी 2 नगरसेवकांच्या आधीच भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. उर्वरित दोघेही भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जातं. भाजपमध्ये प्रवेश केलेले हे 5ही माजी नगरसेवक एकनाथ खडसे यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जायचे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एकनाथ खडसे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. भाजपला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी घेण्याबाबत शरद पवार आपल्याला सांगत होते, मात्र आपण त्यावेळी त्यांचं ऐकलं नाही, ही आपली मोठी चूक झाली, असं विधान करत राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे यांनी जळगावमध्ये बोलताना विधान केलं. शरद पवारांचं न ऐकल्यामुळे आपली 5 वर्ष वाया गेल्याची कबुली देखील एकनाथ खडसे यांनी यावेळी दिली. पुढे बोलताना एकनाथ खडसे म्हणाले की 2019च्या vidhansabha निवडणुकीत भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी घ्या असं शरद पवारांनी सांगितलं होतं, मात्र आपण शरद पवारांचं ऐकलं नाही. एकनाथ खडसे म्हणाले त्यांचं न ऐकल्यामुळे आपली चूक झाली. एकनाथ खडसेंनी कार्यक्रमात ही कबुली दिली आहे. त्याचबरोबर भाजपमध्ये असताना 2019मध्ये पक्षाने मला तिकीट दिलं नाही, त्यामुळे माझी 5 वर्ष वाया गेली. खडसे म्हणाले, त्यावेळी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याबाबत शरद पवार मला सांगत होते, मात्र इतकी वर्ष भाजपचा विस्तार करण्यात घालवली होती, त्यामुळे पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात येत नव्हता. मी संभ्रमावस्थेमध्ये होतो. खडसे म्हणालेत की एकनाथ खडसे यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगलेली आहे. भाजप सोडून जाण्याचा विचार मनात येत नव्हता, इतकी वर्ष भाजपचा विस्तार करण्यात घालवली, त्यामुळे पक्ष सोडून जाण्याचा विचार मनात येत नव्हता, त्यावेळेस मी संभ्रमावस्थेत होतो, असं एकनाथ खडसे यांनी आवर्जून सांगितलेलं आहे.